नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आताचे अपडेट स्पष्ट करत आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता डी ए पन्नास टक्के करणेबाबत महत्वपूर्ण अपडेट. त्या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, राज्य कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता पन्नास टक्के करणेबाबत आताची मोठे महत्वपूर्ण अपडेट. तर चला जाणून घेऊया संपूर्ण स्पष्टीकरण. आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपणासाठी अत्यंत महत्वपूर्ण अपडेट खालीलप्रमाणे स्पष्ट करत आहेत. केंद्र शासनाकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढ करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय होऊन चार महिने झाले, तर राज्य शासनाकडून राज्य कर्मचाऱ्यांना डी ए वाढीबाबत निर्णय घेण्यात आला नाही. यामुळे राज्यातील कर्मचारी बऱ्याच दिवसापासून डी ए ची प्रतीक्षा करीत आहेत. केंद्राप्रमाणे केंद्रीय कर्मचाऱ्यांना परत चार टक्के डी ए ची घोषणा होणार असताना महाराष्ट्रात अजिबात झालेली नाही. म्हणून सरकार कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा जानेवारी व जुलै महिन्यात डी ए वाढ करण्यात येते. तर या बाबतीत जानेवारी मधील डी ए वाढ झालेली असून माहे जुलैची वाढ नियोजित आहे. याबाबत केंद्र शासनाकडून पुढील महिन्यात निर्णय घेतला जाईल. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चोपन्न टक्के पर्यंत मिळेल, परंतु राज्य कर्मचाऱ्यांना डी ए कधी मिळणार हा एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे त्या प्रश्नाच्या संदर्भात व्हिडिओ व्हायरल करणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना डी ए लागू करण्याबाबत माननीय सचिव यांच्या बैठकीत डी ए वाढीबाबत अधिकृत निर्णय अकरा जुलै पर्यंत घेतला जाईल अशी ग्वाही माननीय मुख्य सचिव यांनी दिली. त्यामुळे पावसाळी अधिवेशन संपणे पूर संपण्यापूर्वी याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. अथवा जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत शासन निर्णय नक्की निर्गमित केला जाईल अशी माहिती मीडियाच्या रिपोर्टनुसार समोर येते. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना वाढीव चार टक्के महागाई भत्ता वाढ लागू जुलै पेड इन ऑगस्ट वेतन देयकासोबत दिली जाणार आहे. तर निवृत्ती वेतनधारकांना देखील जुलै महिन्यासोबत सदर वाढीचा महागाई भत्ता अदा करण्यात येणार आहे. डी ए फरकाची रक्कम सदर वाढीव डी ए हा माहे जानेवारी दोन हजार पासून लागू होत असल्याने राज्यातील कर्मचाऱ्यांना व निवृत्तीधारकांना जानेवारी ते जून या सहा महिन्याच्या कालावधीतील डी ए फरकाची रक्कम जुलै पेड इन ऑगस्ट महिन्यापासून अदा केली जाईल असे मीडिया वृत्ताकडून स्पष्ट केले आहे. करिता आपण Active Education YouTube channel ने व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.